महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी, गर्भवती बेस्ट कंत्राटी कंडक्टरला त्रास दिला जातोय. बेस्टमधील कंत्राटी अधिकाऱ्यांकडून त्रास दिला जातोय. कंत्राटी अधिकारी अश्लील भाषा वापरतात असे आरोप गर्भवती महिला कंडक्टरने केले आहेत. दोन अधिकाऱ्यांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाहक सुप्रिया कदम यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहुयात.
आपल्यासोबत बोलण्यासाठी बेस्ट कंत्राटी कर्मचारी वाहक महिला आहेत. आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत की यांना नेमका बेस्ट कर्मचारी त्रास का देतात नाही. काय सांगाल, आपण गरोदर आहात आणि आपल्याला आपले कर्मचारी त्रास देतात?
मी सध्या 7 महिन्याची गरोदर आहे. मी मातेश्वरी कंपनीमध्ये बस कंडक्टर म्हणून काम करते आणि मी गेले 6 महिने वडाळा उद्योग भवन येथे मातेश्वरीचं ऑफिस आहे तिथे आणि प्रतीक्षा नगर डेपोमध्ये वारंवार ऑफिस ड्युटीची मागणी केली असता गिरीश वाजपेयी यांनी मला सांगितलं, तू काय आम्हाला विचारून गरोदर राहिली नाही, तुला कंडक्टरचं काम करायचं असेल तर कर, नाही तर तू घरी बस. सलीम खत्री म्हणून डेपो मॅनेजर नवीन अपॉइंट झाले तिथे. त्या सलीम खत्री मला 9 तारखेला आणि 10 तारखेला वारंवार कॉल केला होता. तर वारंवार 17 कॉल करत होते, म्हणून त्यांना एकट्यात भेट, एकटी येऊन भेट, तुझं जे काय आहे ते मी बघतो, पण एकट्यात येऊन भेट. एकट्यात मी का भेटू म्हणून मी महिला आयोगाच्या मॅडम आहेत त्यांना घेऊन गेली होती, पूजा मॅडम त्यांना सोबत घेऊन गेली होती आणि चर्चा करण्यासाठी घेऊन गेली होती. पण त्यांनी खोटे नाटे आता आरोप केलेत की मी त्यांना राखी बांधले.
बेस्ट कंत्राटी कर्मचारी महिला भरपूर प्रमाणात, त्यांना सुद्धा असा त्रास होतो, काय सांगाल?
हो, महिलांचे सेक्शुअल हॅरेसमेंट वगैरे खूप होते तिथे. महिलांना तिथे डेपो ऑफिसरकडून विविध मेसेज जातात आहेत, परत विविध प्रकारच्या गोष्टी घडतात आहेत. महिलांसाठी शासनाने काहीतरी केलं पाहिजे आणि काहीतरी निर्णय घेतले पाहिजेत.
अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.
तर या संदर्भात बेस्ट प्रशासनाने आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. बेस्ट प्रशासनाची भूमिका आल्यास Jai Maharashtra तीही दाखवेल. बेस्ट प्रशासनाने अद्यापही भूमिका आपली स्पष्ट केलेली नाहीये, मात्र त्यांची भूमिका आल्यावर Jai Maharashtra तीही दाखवेल.